गॅजेट आणि सातारा गॅजेट ही जी गॅजेटियर्स आहेत यांचा आपण कधी विचार केला असता असं नाही, परंतु महाराष्ट्र राज्य सरकारनं या दोन गॅजेटियरचा उपयोग करून हैदराबादमध्ये निजामाने काढलेलं जे गॅजेट आहे या गॅजेटचा फायदा घेऊन, या गॅजेटचा वापर करून राज्यातल्या सरकारनं मराठा समाजाला नुकताच न्याय दिलेला आहे आणि हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, आपल्या सगळ्याला माहिती आहे. आता कुणबी समाजाला सवलत मिळावी याला आमच्यापैकी कोणाचाही विरोध असण्याचा किंवा मराठा समाजाला सवलत मिळावी याला आमच्यापैकी कोणाचाही विरोध असण्याचा विषयच नाही. पण परवाच मी एक प्रेस सुद्धा पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलं होतं की आमच्यावर अन्याय चालू आहे. आपण सगळे जाणता की आम्ही लोक हे गावातले लोक नाही, भटके विमुक्त ज्या बेचाळीस जमाती आहेत या गावात राहणाऱ्या नाहीत आहेत किंवा गावकुसाच्या बाहेर सुद्धा राहणाऱ्या नाहीत. जिथे पूर्वास्पृश्य समाज राहत होता तिथं सुद्धा राहणाऱ्या या जमाती नाहीत. या जमाती या खेड्यापाड्यांमध्ये राहतात, ते कुठे गावाच्या जवळ नाही, ओढ्याला, स्मशानभूमीत, हागणदारीमध्ये किंवा बोडक्या माळावरती असं कुठेतरी ते राहतात. भीक मागण्यासाठी किंवा उदरनिर्वाहासाठी काहीतरी गावामध्ये येतात, तर ते गावाचा भागच नाही. टिल टुडे आज सुद्धा ते गावाचा भाग नाहीत. आजही या समाजाची अवस्था तशीच आहे. हे रानोमाळ विखुरलेले लोक आहेत, ते गावगाड्यात नाहीत, बलुतेदार नाहीत, आलुतेदार नाहीत. मग त्यांना ओबीसीच्या लिस्टमध्ये कसं काय घातलं बा? आता ही गोष्ट आम्ही खूप वर्षापासून सरकारला विचारतो का आमचा काही संबंध आहे का, आम्ही बलुतेदार आहे का, आम्ही ओबीसीतले लोक आहे का, तुम्ही आम्हाला गावात कधी येऊ देत आहे का? तुम्ही जर आम्हाला गावात सुद्धा येऊ देत नाही तर तुम्ही आम्हाला ओबीसीच्या लिस्टमध्ये कसं काय घालताय? आम्ही ओबीसी नाही.
आम्ही आदिवासी लोक आहोत, त्यामुळे आम्हाला काय म्हटलेलं आहे, एक तर गुन्हेगार जमाती म्हणलेला आहे किंवा भटक्या जमाती म्हणलेला आहे. आम्ही जमाती आहोत, ट्राईब आहोत. क्रिमिनल ट्राईब किंवा नोमॅडिक ट्राईब, या ट्राईब शब्दाला अर्थ आहे आदिवासी. ट्राईब शब्दाचा अर्थ कास्ट असा नाही होत आहे, जात असं होत नाही. मग तुम्ही आम्हाला हे उचलून या सगळ्याच्या सगळ्या बेचाळीस जाती उचलल्यात आणि ओबीसीत टाकल्यात, हे का केलं? अशा जातीच्या जाती उचलून दुसऱ्या लिस्टमध्ये टाकता येतील का? टाकल्यात. कारण हा समाज अडाणी आहे, अज्ञानी आहे, अशिक्षित आहे, असंघटित आहे, याच्यामुळं काही चालू आहे. म्हणजे इसने मारा उसने मारा काही चाललेलं आहे. कारण हे काही तक्रार करू शकत नाहीत कुठे की आमच्यावर अन्याय झाला आहे, आता काय करा. मोर्चे तर काय ढिगाने मी आयुष्यभर पन्नास वर्ष हे काम करत आलो, मोर्चे मेळावे हे सगळं केलं, काय होत होतं का? नाही होत आहे. जेव्हा एकोणीसशे साठला महा